श्री स्वामी समर्थ. सुख, शांती, ऐश्वर, समाधान प्राप्त व्हावे यासाठी महालक्ष्मीचं व्रत हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी केलं जातं. तर प्रत्येक विवाहित महिला ही मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवारचं व्रत करत असते. गुरुवारचं व्रत करत असताना आपण काही नियमांचं पालन केलं तर नक्कीच या व्रताचं पूर्ण फळ आपल्याला मिळतं. गुरुवारचं व्रत करत असताना आपण उपवास करायचा म्हटलं की आपले केस धुणे हे येतातच आणि केस धुणे याशिवाय घरात स्वच्छता देखील आपण एखादा उपवास किंवा व्रत किंवा सणवार असेल तर घरामध्ये स्वच्छता करतो, कारण की असं मानलं जातं की जिथे स्वच्छता आणि शांतता असते अशा घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. तर आपलं घर हे नेहमीच नीटनेटकं असावं, परंतु गुरुवारच्या दिवशी आपण मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करणार आहोत तर या दिवशी आपलं घर हे स्वच्छ असावं, नीटनेटकं असावं. मग या दिवशी फरशी पुसावी का, या दिवशी केस धुवावेत का, असे प्रश्न देखील मनामध्ये येतात. तर याबद्दलच आज आपण माहिती पाहणार आहोत. एखादं व्रत असो किंवा उपवास असो, आपण त्या दिवशी आपलं केस धुतो, म्हणजे डोक्यावरून आंघोळ करून आपण पवित्र होऊन आपण हे व्रत उपवास करत असतो. परंतु इतर व्रतांच्या वेळी असं कोणतंही नियम नाही. परंतु गुरुवार म्हटलं की गुरुवारी आपल्याकडे विवाहित महिला ह्या केस धुत नाहीत, केसावरनं पाणी घेत नाहीत. तर यामागचं काय कारण आहे? तर गुरुवार म्हणजे गुरुचा वार, तर हा दिवस भगवान विष्णूंना देखील अत्यंत प्रिय आहे. हा भगवान विष्णूंना समर्पित असा हा दिवस असतो आणि या दिवशी आपण जर डोक्यावरून जर विवाहित महिलांनी जर डोक्यावरून पाणी घेतलं, केस धुतले तर घरामध्ये आर्थिक अडचणी निर्माण होतात असं देखील सांगितलं जातं. याशिवाय गुरुवार म्हणजे गुरूंचा वार आणि गुरुग्रह जो असतो तो आपण केसावरून पाणी घेतलं तर गुरुग्रह कमजोर होतो आणि आपल्याकडे ज्या आपल्या विवाहित जी जीवन आहे त्यामध्ये अडचणी निर्माण होतात आणि आपल्या सौभाग्याचं वय कमी होतं असं देखील सांगितलं जातं. तर त्यामुळे विवाहित महिला ह्या गुरुवारी केस धुवत नाहीत. तर मग हा गुरुवारचं जे व्रत आहे, मार्गशीर्ष महिन्यातील जे व्रत आहे, तर यावेळेस आपण डोक्यावरून पाणी घ्यावं का? तर गुरुवारचं व्रत कोणताही उपवास असला तर आपण आदल्या दिवसापासून नियमांचं पालन करावं, जसं की मांसाहार करणं असो किंवा ब्रह्मचर्य पाळणं असो. तर अशा काही नियमांचं पालन आपण कोणत्याही उपवासाच्या अगोदर आपण 48 तास अगोदर म्हणजे आदल्या दिवसापासून सुरुवात करावी, म्हणजे आपल्याला या व्रताचं पूर्ण फळ मिळतं. जसं आपण एकादशीचा उपवास हा आपण दशमीपासूनच सुरुवात करतो, दशमीपासूनच आपण सर्व नियमांचं पालन करतो, तसंच कोणत्याही व्रताचं व्रत करत असताना त्याच्या आदल्या दिवसापासून आपण पवित्र आणि स्वच्छ असावं. तर गुरुवारचं व्रत करत असताना आपण आदल्या दिवशी म्हणजे बुधवारी चुकूनही मांसाहार करू नये. तसेच आपण जेव्हा गुरुवारचं व्रत करतो तेव्हा आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये मांसाहार करत नाही. तर या दिवशी यावेळेस जर कुणीही मांसाहार करू नये, तरीही शक्यतो जर काही जण बुधवारी जर मांसाहार करत असतील तर त्यांना गुरुवारी डोकं धुवावं लागतं. तर गुरुवारी डोकं धुवायचं नाही तर मग अशात काही करायचं, तर ज्यांना शक्यच नाही म्हणजे ज्यांना मासिक धर्माचा चौथा किंवा पाचवा दिवस आहे आणि आपल्याला गुरुवारी केस धुवावे लागणार आहेत, किंवा काहींनी ब्रह्मचर्य पालन केलेलं नाही, त्यासाठी त्यांना व्रत करायचं म्हटल्यानंतर डोक्यावरून आंघोळ, केस धुवून पूर्ण पवित्र असं स्नान करायचं आहे. तर अशांनी गुरुवारचं उपवास व्रत करत असताना आंघोळ कशी करावी, केस कसे धुवावेत, तर अशांनी आपण जेव्हा आंघोळ करतो त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही चमचाभर बेसन आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने तुम्ही केस धुवू शकता. किंवा तुम्हाला जर शक्य असेल तर केसांना थोडंसं चमचाभर बेसन घेऊन त्यामध्ये हळद मिक्स करून ती केसांना लावून त्यानंतर केस देखील धुवू शकता. असं देखील केल्याने आपल्याला जे दोष असतात ते दोष लागत नाही. परंतु शक्यतो तुम्ही आदल्या दिवसापासूनच ब्रह्मचर्याचं पालन तसेच आपण जे काही मांसाहार आहे ते आदल्या दिवशीच करणं टाळावं, म्हणजे आपल्याला गुरुवारी केस धुवायला लागणार नाहीत. आणि शक्यतो आपण बुधवारी सुचिरभूत होऊन डोक्यावरून आंघोळ करून घ्यावी, कारण की गुरुवारी केस धुणं आपल्याकडे योग्य मानलं जात नाही. तर यासाठी तुम्ही बुधवारीच केस धुवू शकता. ज्यांना शक्य नाही त्यांनी गुरुवारी धुतले तर चालेल, फक्त आपल्या पाण्यामध्ये, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि एक चमचाभर बेसन तुम्ही टाकून त्याने आंघोळ करू शकता. तर केस नक्की कधी धुवावे, तर सुवासिनी महिलांसाठी तुम्ही नक्कीच केस हे रविवारी धुणं देखील खूप शुभ मानलं जातं. याशिवाय शुक्रवारी धुणं देखील केस धुणं खूप शुभ मानलं जातं. तर यानंतरचा प्रश्न येतो तो म्हणजे असा की फरशी पुसावी का, घर स्वच्छ करावं का? तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत म्हणजे आपण माता लक्ष्मीसाठी केलेले हे व्रत आहे. तर यावेळेस आपलं घर हे नीटनेटकं असावं, स्वच्छ असावं असं प्रत्येकाला वाटतं. तर व्रताचा हा देखील एक नियम आहे. तर आपण हे व्रत करत असताना तर आपण जी फरशी पुसून काढतो, घर स्वच्छ करतो, जाळं जळमटं काढतो, ते आपल्याला आदल्या दिवशीच काढायचं आहे. कारण की अशा शुभ प्रसंगी, शुभ दिवशी आपण घरातील केर काढू नये, कचरा काढू नये. त्यासाठी आदल्या दिवशीच आपल्याला आपलं हे घर आहे ते पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचे. पाण्यामध्ये थोडंसं खडं मीठ आणि हळद टाकून आपण त्याने पूर्ण फरशी पुसून घ्यायचे, जाळं जळमटं काढायचे. परंतु गुरुवारच्या दिवशी कधीही तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारीच नव्हे तर कधीही गुरुवारच्या दिवशी फरशी पुसू नये किंवा तुम्हाला जर फरशी पुसणं भाग्यच पडलं असेल परंतु त्या फरशी पुसत असताना त्या पाण्यामध्ये गुरुवारी मीठ टाकून फरशी पुसू नये. तुम्हाला जर काही कारणास्तव फरशी पुसावी लागली तर फक्त पाण्याने किंवा त्यामध्ये लिक्विड टाकून पुसा, परंतु मीठ टाकू नये. जी काही तुम्हाला घराची स्वच्छता करायची आहे, जाळं जळमटं काढायचं आहे, ते आपण बुधवारच्या दिवशी काढू शकतो. बुधवारीच आपण आपलं जे घर आहे ते पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर जाळं जळमटं काढायचं आहे, घरात अगदी स्वच्छता तुम्ही करायची आहे. परंतु गुरुवारच्या दिवशी घर पुसून काढायचं नाही. जिथे आपण पूजा मांडणी करणार आहोत ती जागा तुम्ही थोडीशी ओली करून घेऊ शकता. म्हणजे ओल्या कपड्याने थोडीशी तुम्ही पुसून त्यावरती पाट किंवा चौरंगा मांडून तिथे तुम्ही पूजा मांडणी करू शकता. परंतु संपूर्ण घर किंवा जी आपली रोजची साफसफाई, जो आपण जाळं जळमटे काढतो एखाद्या सणाच्या अगोदर किंवा व्रताच्या अगोदर, ते आपल्याला साफसफाई गुरुवारच्या दिवशी करायची नाही. तर गुरुवारच्या दिवशी घरामध्ये तुम्ही हळदीचं लेपन करू शकता, दारावरती तुम्ही आंब्याच्या पानाचं तोरण लावू शकता, उंबरठ्यावरती तुम्ही 2 तुपाचे दिवे किंवा तेलाचे दिवे देखील लावू शकता. तर असं तुम्ही लक्ष्मीचं स्वागत करू शकता. तशा अशा बऱ्याच आणखीन सेवा करू शकता. तर काही उपाय देखील करू शकता.
त्यानंतर जे काही उपाय करायचे किंवा सेवा करायची याचा व्हिडिओ देखील मी अगोदर तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो तुम्ही नक्की पाहू शकता. गुरुवारच्या दिवशी घरातील जाळेजळमटे काढले किंवा घराची स्वच्छता केली तर आपल्या घरामध्ये आर्थिक संकटे येऊ शकतात, आपल्या घरामध्ये पैशाची चणचण भासू शकते. त्यासाठी गुरुवारच्या दिवशी घरामध्ये कधीही साफसफाई केली जात नाही किंवा जड कपडे धुणे असो किंवा केस धुणे असो किंवा घरची फरशी पुसून काढणे असो, तर या गोष्टी गुरुवारच्या दिवशी करू नयेत. तर विवाहित स्त्रियांनी या नियमांचं पालन केलं तर नक्कीच त्यांचं वैवाहिक जीवनामध्ये कोणतेही अडचणी येणार नाहीत. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. तुमचे अजून काही प्रश्न असतील तर नक्कीच मला सांगा, मी त्या प्रश्नांचं निरसन करण्याचा प्रयत्न करीन. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.